आई, कधी कधी वाटतं का हे सगळं आहे ना जरा जास्तच होतं आहे. म्हणजे बघ ना, जबाबदाऱ्या आहेत पण नोकरीच नाही आहे. आणि स्वप्न स्वप्न इतकी मोठी आहेत, पण ती सुरुवात कुठून करावं ना तेच समजत नाही आहे. पहिल्या दिवशी मी स्वतःलाच विचारलं, हे शक्य आहे का? खरंच मी हे करू शकतो का? मग लक्षात आलं, स्वप्न पूर्ण होतील किंवा नाही होणार, शक्य आहेत किंवा अशक्य आहेत, हे तेव्हाच समजेल जेव्हा आपण सुरुवात करू. पण आई, तुला खरं सांगू, सुरुवात करायला आहे ना मला खूप, हो गाई, खूप भीती वाटते मला. लोक काय म्हणतील, अपयश मिळालं तर काय होईल, काय करू समजत नाही का. मनात ना खूप साऱ्या गोष्टी चालतात, पण त्याच वेळी ना तुझा तुझा आणि बाबांचा आहे ना चेहरा डोळ्यासमोर येतो. आम्ही लहान असताना आमच्यासाठी तुम्ही किती कष्ट केलेत, किती मेहनत केली, कधीही न थकता न हरता कायम कष्ट करत आलायत आणि आजही करतायत. आणि मी जर मध्येच असं जर खचून गेलो किंवा थांबून घेतलं तर खरंच काहीच साध्य होणार नाही ना गं. आई, तुला खरं सांगू, मला माहिती आहे ग, जोपर्यंत मी स्वतः हार मानत नाही ना तोपर्यंत या जगाच्या पाठीवर मला कोणीही हरवू शकणार नाही. आणि म्हणूनच म्हणूनच मी तुमचे हे कष्ट, ही तुमची जी मेहनत आहे ना ती डोळ्यासमोर ठेवून ना स्वतःशी एक वचन घेतलं आहे. माझ्या या स्वप्नांच्या प्रवासात कितीही अडचणी येऊ देत, पण मी त्यांना सामोरं जाईल, पण मी कधीही थांबणार नाही. मी आयुष्यभर मेहनत करेल, मी थांबणार नाही आई. मी रोज एक पाऊल पुढे, रोज एक पाऊल पुढे टाकत राहील. पडेल, उठेल, पण टाकत राहील पाऊल पुढे. पण मी हार मानणार नाही आई, मी थांबणार नाही. मी निरंतर प्रयत्न करत राहील, पण मी अजिबात थांबणार नाही.